आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातील. अक्कलकोट तालुक्यातील खैराट गावात एक शेतकरी पुराच्या पाण्यात वाहून जाताना बचावला आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. खैराट गावात गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. ओढ्याला आलेल्या पुरामुळे शेतात जाण्याचा मार्ग बंद झाल्याने जनावरांच्या चारा पाण्याची आणि दूध काढण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. आज अशाच एका घटनेत एक शेतकरी पुराच्या पाण्यातून जीव वाचवत असताना थोडक्यात बचावला आहे. आज सकाळी नेहमीप्रमाणे हा शेतकरी शेताकडे गेला होता. तो परतत असताना पुराच्या पाण्यात अडकला. ओढ्याला पूर आल्यामुळे पाण्याचा प्रवाह खूप जोरदार होता. तेव्हा नागरिकांनी त्याला दोर टाकून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा दोर सुटून तो वाहून गेला. गावकऱ्यांनी त्याला वाचवण्यासाठी आरडाओरड केली. पुढे गेल्यानंतर गावकऱ्यांनी त्याला बाहेर काढलं.